प्रणाम. आजचा विषय ज्या पद्धतीने इतर यूट्यूब चॅनल किंवा आपले टी व्हीचे चॅनल्स घेत आहेत त्या पद्धतीने मी घेणार नाही आहे. मी थोडा वेगळा विचार करतो आहे. त्या बातम्या आल्यापासून एका वेगळ्या दृष्टिकोनातून मी त्याच्याकडे बघतोय. मला असं वाटतं की आपण ना खूप दिवसापासून बघा असं म्हणत होतो की महाराष्ट्राला एका आदित्यनाथाची गरज आहे. आपण थोडंसं आपल्याला विस्मरण झालं होतं की मुळामध्ये हिंदू मुस्लिम संघर्षाचा आणि त्याच्याशी निगडीत हिंसाचाराचा असा जो पॅटर्न आहे तो दोन हजार दोन साली गोध्राकांडानंतर गुजरातमध्ये मोदींच्या आणि अमित शहांच्या नेतृत्वाखाली राबवला गेला. गुजरातमध्ये जे घडलं त्याची अशी दहशत संपूर्ण देशातल्या मुसलमानांमध्ये निर्माण झाली की त्यानंतर या देशातल्या हिंदू मुस्लिम दंग्यांचं प्रमाण एकदमच कमी झालं. आता त्यावेळेला दोन्ही प्रकारे मोदींना सहन करावं लागलं. त्यांच्यावर खटले भरण्याचा हे झाला, त्यानंतर त्यांचं सरकार बडतर्फ करण्याचे प्रयत्न झाले, त्यानंतर अमित शहांना तर जावंच लागलं तुरुंगामध्ये. पण मोदी आणि अमित शहा यांनी या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर प्रथमच एक धर्मांध मुसलमान आपण म्हणूया त्यांना, सर्वसामान्य मुसलमान जे आहेत त्यांना नको आपण वेठीला धरूया किंवा त्यांना नको आपण याला कुठेतरी जोडूया, त्यांच्याशी आपलं वैर नाही पण आहे. त्यामुळे आपलं वैर कोणाशी आहे, आपलं भांडण कोणाचं आहे, आपलं शत्रुत्व कोणाचं आहे? जे पाकधार्जिणे आहेत, जे देशद्रोही आहेत, जे दहशतवादी आहेत आणि जे हिंदू मुस्लिम तणाव निर्माण करून त्याच्यावर आपली मुस्लिम मतांवरची पकड घट्ट करतात त्यांच्या विरुद्ध आपला रोख आहे. देशातच एकूण हिंदूंचा रोख, नाराजी, प्रक्षोभ, क्रोध हा सगळा त्या मुसलमानांकडे केंद्रित झालेला आहे. अन्यथा आपल्या रुटीन जीवनामध्ये अनेक ठिकाणी मुस्लिमांचा तुमचा संबंध असतो, तुमच्या परिवारात ओळखीत तर मुसलमान असतात, किंबहुना कुठल्याही राजकीय पक्षात नाहीत एवढे जावई आणि सुना मुसलमान या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या घरात आहेत.
असं वरकरणी ज्यावेळेला ती नावांच्या याद्या येतात, आम्ही काढून ठेवलेली यादी घेणार आहे पुढे, की कोणत्या भारतीय जनता पक्षाच्या महान नेत्यांच्या कुटुंबात चॉईसनी, बाय चॉईस त्यांनी मुस्लिम जावई किंवा सुना घेतलेल्या आहेत, नि निवडलेल्या आहेत निवडलेल्या आहेत. तर त्यामुळे मुस्लिमांबद्दल भाजप सरसकट विरोधी आहे असं म्हटलं तर त्यांचेच किमान एक दोन डझन नेते असे आहेत की ज्यांच्या घरात जावई किंवा हे मुसलमान आहे. मग असं सरसकट नाही आपल्याला हे करतायत. पण मोदींनी जे काय केलं त्याच्याबद्दल वेगवेगळी मतं आहेत लोकांची. पुरोगाम्यांची वेगळी आहे, सेक्युलर लोकांची वेगळी आहेत, डाव्या पक्षांची वेगळी आहेत, महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी त्यांची वेगळी आहेत. पण एक गोष्ट कबूल करायला हवी की या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर प्रथमच हिंदुत्वाचा एक अंगार ज्याला फुलवला, पेटवला असं म्हणता येईल, असं काहीतरी त्यावेळेला मुख्यमंत्री असलेल्या गुजरातच्या नरेंद्र मोदींनी केलं. आणि त्याच्याबद्दल अर्थातच हिंदू समाज देशभरातला हा निहायत फिदा झाला. जशी त्यांच्यावर टीका झाली तसं निहायत फिदा पण झाला. त्यांना असं वाटलं की असा कोणीतरी एक नेता आम्हाला कधीपासून, स्वातंत्र्य काळापासून हवा होता, तो मिळाला. अमित शहांनी पण खूप भोगलं त्याच्याकरता. तर ते एक काय म्हणतात त्याला, त्या प्रकारचं भोगणं हे पुढे तुमचं त्यागाचं, बलिदानाचं वलय तुमच्या भोवती निर्माण करून तुमचं महात्म्य वाढवायला नेहमीच कारण ठरतं. आता मी फडणवीसांच्या मुद्द्यावर येण्यापूर्वी मी फडणवीस काय विचार करून काय काय करतायत याचा मी वेगळा थोडा ॲनालिसिस करतोय तुमच्यासमोर. फडणवीसांनी जो पहिला आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे, फडणवीसांनी आपल्यासमोर जो पहिला आदर्श हिंदू मुस्लिम संदर्भामध्ये किंवा धर्मयुद्ध याच्या संदर्भात स्वतः पुढे ठेवला आहे, तो दोन हजार दोन सालच्या मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदी यांचा. ते त्या अर्थाने गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी, मी पंतप्रधान नरेंद्र मोदी हा शब्द थोडा घेत नाही आहे जाणीवपूर्वक, याचं कारण धर्मयुद्धाची जी एक भूमिका घेतली होती नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री असताना, तशी ती प्रधानमंत्री असताना त्यांनी घेतलेली नाही असं माझं मत आहे. ते धर्मयुद्ध दिल्लीमध्ये पंतप्रधान झाल्यानंतर करत नाही, ते पाकिस्तानबरोबर युद्ध करतील एक वेळ, पण देशांतर्गत धर्मयुद्ध ज्याला म्हणतो तसं ते स्वतः पुढाकार घेऊन करत नाही आहेत. त्यांनी संघाला वगैरे काय करायचं त्याची एक जुळवणी केलेली आहे, जुळणी मांडलेली आहे, ती त्याप्रमाणे ते करतायत, वातावरण तापवत आहेत, हे खरं आहे.
धर्माच्याबद्दल ते आस्थेने बोलतात हे खरं आहे, धर्मांध मुसलमानांच्या विरुद्ध बोलतात हे खरं आहे, पण दोन हजार दोन सालचे जे काय म्हणूया त्याला आता शासकीय चौकटीत ते बसलं पाहिजे कायद्याच्या, पण त्यावेळेचे जे लढवय्ये सरदार असलेले आणि जशास तसे वागणारे असे जे मोदी होते तो पॅटर्न फडणवीसांनी उचलला आहे. आता महाराष्ट्रामध्ये यापुढे काही जे घडणार आहे त्याच्यामध्ये मोदींचा गुजरात पॅटर्न जो होता त्याचा वापर ठिकठिकाणी होताना तुम्हाला दिसेल. काल तर शुभारंभ झाला आहे नागपूरला. काय म्हणताय, शुभारंभ हा शब्द मी कसा वापरला? हां, याचं कारण धर्मयुद्धाच्या वेळेला किंवा आपले महाराष्ट्रातल्या सगळ्या परंपरा जर पाहिल्या तुम्ही तर कुठल्याही युद्धावर निघताना आपले योद्धे हे पूजा करून त्यानंतर त्याचं रीतसर असं धार्मिक विधी करून मग प्रस्थान ठेवायचे. तर त्यामुळे प्रस्थान ठेवणं धर्मयुद्धाचं जे होतं ते इकडे होईल का तिकडे होईल असं वाटत असताना ते धर्मयुद्धाचं प्रस्थान साक्षात त्यांच्या स्वतःच्या राजधानीमधून म्हणजे नागपूरमधून काल झालं. त्याच्यामध्ये पोलीसच जास्त जखमी झाले लोकांपेक्षा. याचा अर्थ फडणवीस एका विशिष्ट स्ट्रॅटेजीने जात आहेत. जेव्हा पोलीस जास्त जखमी होतात तेव्हा साधारणतः पोलिसांना अश्रुधूर आणि गोळ्या झाडण्याचा पर्याय ठेवलेला नसतो. तुम्ही गोळ्या झाडू नका, तुम्ही असा अश्रुधूर पण सोडू नका, ठीक आहे, तुमच्या मर्यादित बळाचा वापर करा. आता मर्यादित बळाचा वापर पोलिसांनी केला की काय होतं, लाठीकाठीने तुम्ही दगड फेकणाऱ्यांशी मुकाबला नाही करू शकत. दगड फेकणारे पळून जातात, दगड फेकतात दुरून आणि तुम्हाला लाठी घेऊन त्याच्यापर्यंत पोचावं लागतं. त्या प्रक्रियेमध्ये पोलीस जखमी होतात. काल त्रेचाळीस का काहीतरी पोलीस जखमी झालेत नागपूरला. पण याच्यामुळे दोन गोष्टी साध्यही होतात हे लक्षात घ्या. पहिली गोष्ट, पोलीस मोठ्या प्रमाणावर जेव्हा जखमी होतात तेव्हा सरकारने बळाचा मर्यादित वापर केला मुस्लिम धर्मांध दंगेखोरांवर, असं एक नॅरेटिव्ह आपोआप तयार होतं आणि सरकार हे व्हिक्टीम होत आहे. धर्मांध मुसलमानांच्या या सगळ्या दंगलीचं सरकार व्हिक्टीम होत आहे. सरकारचे बघा एकोणपन्नास पोलीस जखमी झाले. याचा अर्थ पोलिसांनी बळाचा वापर केला असता तर दोन मिनिटात दहा गोळ्या मारल्या असत्या, मॉब नाहीसा झाला असता, दगड मारायला कोणी उरलंच नसतं. पण ते केलं नाही.
काही वेळेला पोलिसांना स्वतःच्या अंगावर अशा प्रकारचे हल्ले होऊ द्यावे लागतात, कारण त्याच्यामधून ते हौतात्म्य जे पोलीस दलाला मिळतं त्याचा उपयोग करून पुढे बळाचा वापर अधिक जोरकस करण्याची संधी मिळते. पहिल्याच वेळा तुम्ही गोळीबार केला की ते प्रकरण वेगळ्या वळणावर जातं. पहिल्यांदा व्हिक्टीम तुमचे पोलीस झाले हे सिद्ध झालं पाहिजे, सरकार संयमाने वागलं हे सिद्ध झालं पाहिजे, आणि तरच आज जर तुम्ही संयमाने वागताय असं दिसलं तरच तुमच्यावर हा आरोप होत नाही की सरकारने जाणीवपूर्वक मुस्लिम दंगलखोरांना झोडपून काढलं, त्यांच्यावर अन्याय केला, त्यांच्यावर अत्याचार केला, अमानुष बळाचा वापर केला, हे शब्द निघून जातात. आज बघा ना, विरोधी पक्षांची हिंमतच नाही असं बोलायचं, कारण पोलीसच एकोणपन्नास आहेत, त्या मानाने काहीच समोर त्रेचाळीस तर लोकांना फक्त पकडलंय. तर त्यामुळे हा एक फार चातुर्याचा व्यूहरचना असते ही. या थोडंसं पाच सहा मुख्यमंत्र्यांच्या सोबत काही थोडंसं काम केलं असल्यामुळे मला ह्या पद्धतीने ते विचार कसे करतात अशा वेळेला याचा एक अंदाज आहे. म्हणून मी सांगतो की फडणवीसांना पहिलं क्रेडिट आहे की त्यांनी मोदी पॅटर्न स्वीकारला आहे, जो गुजरातचा दोन हजार दोनमध्ये मुख्यमंत्री असताना मोदींनी वापरला तो. दुसरी गोष्ट, नंतर छळाचा आणि बळाचा वापर जर करायचा असेल तर सुरुवातीला थोडं माघार घेऊन थोडं व्हिक्टिमायझेशन आपलं होतंय अशी भावना लोकांमध्ये निर्माण करून मराठा समाज, ओबीसी समाज, इथला हिंदू समाज, सगळ्या जाती धर्मातला, मला हिंदू समाजच म्हणायचं होतं, त्यांनी असा एक जाहीर उद्गार त्यांचा बाहेर पडला आहे, अरे मार कसले खाताय पोलिसांनो, तुमच्या हातामध्ये काठ्या आहेत, तसे रायफल, बंदूक, पिस्तूल पण आहेत, मार खाता तुम्ही, कसले घायाळ पोलीस दाखवलेत काल. पण घायाळ पोलिसांच्या सांडलेल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये उद्याच्या क्रांतीची बीज आहेत, लक्षात ठेवा. ती अशी फुलून येतील, तरारून येतील, त्यावेळेला तुम्हाला फडणवीस हे काय आहेत ते कळेल. दुसरी गोष्ट, फडणवीसांनी आदित्यनाथांचा आदर्श ठेवला आहे असंही मी म्हणू शकतो, पण मला असं वाटतं आदित्यनाथांपेक्षा फडणवीस हे धर्मयुद्धात अधिक पारंगत, चतुर, व्यूहरचना कुशल आणि धाडसी, साहसी, करेजस असे आहे. ते वीर आहेत. आता धर्मवीर ही पदवी मीच आनंद दिघे दिल्याना दिलेली असल्यामुळे त्यांना धर्मवीर म्हणणार नाही मी. ते धर्मयोद्धा आहेत, ते सरसेनापती आहेत या हिंदू सेनेचे. त्यांनी बघा, आदित्यनाथमध्ये एक कमी आहे, तुमच्या लक्षात आलं, ज्याच्यात फडणवीस प्लसमध्ये जाताना दिसतील तुम्हाला. आदित्यनाथांनी जेवढे बळी घेतले किंवा जेवढ्या कारवाया केल्या, बुलडोझर चालवले, बुलडोझर बाबा म्हणून नाव लौकिक मिळवला, देशामध्ये एक स्वतःची प्रतिमा निर्माण केली, दहशत निर्माण केली. त्याचा मूळ गाभा हा लक्षात घ्या की ते सगळे त्यांचे जे छळाचे बळाचे वापर होते ते मुस्लिम गुन्हेगारांविरुद्ध होते. त्यांनी जनरल मुसलमानांच्या ह्याला हात नाही लावला, ते गुन्हेगारांची बुलडोझर चालवले. त्यामुळे तिथे त्यांनी जी लढाई केली ती त्यांनी टार्गेट कुणाला केलं? हिंदू मुस्लिम होऊ दिलं नाही. ते होतं मुसलमानांच्या स्वभावामुळे ते होतं, पण त्यांनी मुळामध्ये टार्गेट जे केलं ते गुन्हेगार मुसलमान. मी महा आमच्या उत्तर प्रदेशमधली गुन्हेगारी निपटून काढणार आणि ती गुन्हेगारीसुद्धा जी मुसलमानांमध्ये ती निपटून काढणार, असं एक मर्यादित उद्दिष्ट आदित्यनाथांनी ठेवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी कारवाया केल्या. त्याचंही कौतुक झालं, त्याची गरज होती, त्याची दहशत निर्माण होण्याची गरज होती, ती आदित्यनाथांनी फार यशस्वी रीतीने केली. पण उत्तर प्रदेशमध्ये हिंदू मुसलमान एकमेकाला भिडलेत, दोघांमध्ये तणाव निर्माण झाला आहे, दंगल सदृश्य वातावरण झालं आहे, दंगल हो कुठल्याही क्षणी कुठेही एक ठिणगी पडली की होऊ शकेल असं वातावरण निर्माण करण्यात आदित्यनाथ नाही यशस्वी झाले. ते यश आपल्या देवेंद्र फडणवीस मिळवणार असं वातावरण आहे, असं वातावरण. ते फक्त मुस्लिम गुन्हेगारांच्या नाही मागे लागलेले आदित्यनाथांसारखे, म्हणून ते आदित्यनाथांपेक्षा थोर आहेत, मोठे आहेत. ते संपूर्ण ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये आपण असं एक राजकीयदृष्ट्या, संविधानिकदृष्ट्या आणि एकंदर जे आपल्याला दिलेली आचारसंहिता आहे मीडियाला, त्याच्यानुसार आपण असं म्हणूया की त्यांनी धर्मांध अशा मुसलमानांच्या विरुद्ध वातावरण तापवायला सुरुवात केलेली आहे. तर ते गुन्हेगार आहेत की नाही हे नाही, ते धर्मांध आहेत का, मग त्यांच्या विरुद्ध हे धर्मयुद्ध आहे. हे व्यापक केलं त्यांनी, त्याला एक पाया दिला, अधिष्ठान दिलं. आणि आणखीन एक गोष्ट आदित्यनाथांपेक्षा त्यांनी मोठी केली, ही म्हणजे त्यांनी या सगळ्या याच्यामध्ये आपली प्रतिमा ही समांतर समान न्याय देणाऱ्या तटस्थ अलिप्त अशा एका शासकाचीही कायम ठेवली. हे मोठे चमत्कार आहे. त्यांचेच पोलीस आहेत, ते मार खात असताना फडणवीसांना कळत नव्हतं का की यांना गोळ्या मारायचा आदेश द्या, आणि ते थांबलं नसतं का? त्यांनी दिलं नाही. ह्याचं कारण हे व्हिक्टिमायझेशन आमचं होत आहे. ही एकदा नॅरेटिव्ह एस्टॅब्लिश झाल्यानंतर मग जेव्हा तुम्ही प्रतिघात करता, प्रति हल्ला करता, त्यावेळेला तुमच्या बाजूने जास्त लोक उभे राहतात. मीडियाला पण उभं राहायला चकमाला भाग पडतं, मीडियाला पण भाग पडतं. आज मीडिया सर्वात मोठा दुश्मन आहे.
फडणवीसांचा दुश्मन नंबर कोण आहे? हे नाही आहेत कोणी महाआघाडीतले. त्यांचा सगळ्यात मोठा नंबर वनचा दुश्मन आहे मीडिया, त्यातलाही सेक्युलर मीडिया, त्यातलाही डाव्या विचारसरणीचा मीडिया, तो त्यांच्या विरोधात आहे. त्याला चूप करण्यासाठी हे काल पोलिसांनी जे सहन केलं ते कारणीभूत आहे. दुसरा एक महत्त्वाचा लाभ फडणवीसांच्या या व्यूहरचनेमध्ये मला दिसतो तो म्हणजे अख्खा महाराष्ट्र मनोज जरांगेमुळे आणि लक्ष्मण हाकेमुळे ओबीसी विरुद्ध मराठा अशा युद्धाच्या, यादवी युद्धाच्या, भाऊबंदकीतील यादवी युद्धाच्या अक्षरशः उंबरठ्यावर उभा होता आणि तो कधीही मनोज जरांगे नेऊ शकत होता. आता ओबीसी आणि मराठा हे हिंदू असल्यामुळे ते एक होणार आहेत, ते एक राहणार आहे, त्यांचं ऐक्य हे होणार आहे. आणि ही हिंदू समाजाची परंपरा आहे की समोरून शत्रू आल्याशिवाय आपण आपल्या स्वजनांना देखील मित्र मानत नाही. त्यामुळे एक मुसलमानांच्या विरुद्ध काहीतरी धर्मयुद्धाचा भाग आहे, जाती विसरा, हा संदेश पोचणं आवश्यक होतं, तो पोचला. आता मराठा आंदोलन जरी झालं तरी ते ओबीसी विरुद्ध असणार नाही. ओबीसीनी त्याचा तोंडी निषेध केला तरी ते मराठ्यांच्या विरुद्ध, म्हणजे अशी भीती निर्माण झाली होती. तुम्हाला कल्पना असेल की महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा गावोगावी दंगली पेटतील. काही लोकांनी तर असं म्हटलं होतं की ऑलरेडी मराठवाड्यामध्ये असं सुरू झालेलं आहे की ओबीसीच्या दुकानांमध्ये, म्हणजे आता जे मुसलमानांच्या संदर्भात होतं आहे त्याचा संदर्भ देतो मी नंतर, तसं ओबीसीच्या दुकानांमध्ये मराठ्यांनी जायचं नाही, मराठ्यांच्या दुकानात ओबीसीनी खरेदी करायची नाही, असं बहिष्कार तंत्र सुरू झालं होतं. पण ओबीसीच्या दुकानात नाही जायचं, मराठ्यांच्या दुकानात जायचं, हे जे सगळं चालू होतं यादवी आपसातली, त्याला आपल्या देवेंद्र फडणवीसांनी असा एक नाट्यपूर्ण कलाटणी दिली की आता मुसलमानांच्या दुकानात जायचं नाही, मुसलमानांकडून काही घ्यायचं नाही, ही मोहीम ते एकही शब्द बोललेले नसताना गावागावातून संघाच्या कार्यकर्त्यांकडून सुरू झालेली आहे, विश्व हिंदू परिषदेच्या सुरू झालेली आहे, बजरंग दलाच्या सुरू झालेली आहे, काही शिवसेनेच्या नेत्यांच्याकडूनही सुरू झालेली आहे. जे जे कट्टर संघवाले ते देखील ही मोबिलाइज करतायत. हे सगळं कसं असंच करायचं असतं. स्वतः नामानिराळ राहून जे काय घडवायचं ते घडवून आणणारा साक्षात भगवान श्रीकृष्ण, त्याचं आदर्श एक प्रकारे फडणवीस आज स्वतः समोर ठेवत आहेत. आदित्यनाथ त्यांचे आदर्श आहेत, मोदी आहेत दोन हजार दोनचे मुख्यमंत्री, ज्यांनी गोध्रा हत्याकांडानंतर अख्खं गुजरात हे एका वेगळ्या ह्याच्यामधून अग्निकांडामधून नेलं.
ते तर आहेच, पण भगवान कृष्णांचाही आदर्श त्यांनी ठेवला आहे असं मला वाटतं. भगवान कृष्णांनी देखील न धरी शस्त्र करी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार असं म्हटलं होतं. एकदाच फक्त भक्तासाठी प्रतिज्ञा मोडली म्हणून त्यांनी ते सुदर्शन चक्र जयद्रथाच्या विरुद्ध हातात घेतलं. पण एवढा मोठा योद्धा असताना त्यांनी ना पांडवांच्या बाजूने ना कौरवांच्या बाजूने, त्यांना माहिती होतं कोण सुष्ट आहे आणि कोण दुष्ट आहे, तरी पण त्यांनी तुम्ही आपसात लढा, मी फक्त मार्ग चार शब्द सल्ल्याचे देईन तुम्हाला, सारथ्य करीन पण युद्ध करणार नाही, असं म्हणणारे भगवान कृष्ण हे त्यांचे आदर्श आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस सभागृहामध्ये अत्यंत ताठरपणे, अत्यंत स्वतःचं सगळं काय म्हणतात त्याला बळपणाला लावून असं म्हणू शकले की सरकार म्हणून कोणाचीही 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 ती कोणाचीही माहिती आपल्याला, पण तरी देखील ते म्हणताना असं म्हणाले की कोणाचीही दादागिरी, दहशतवाद, धर्मांधता आणि कोणाचवरचं कोणाही केलेलं आक्रमण, आता कोण काय करतंय हे सगळ्यांना दिसतंय. त्यामुळे असं हिंदूंची बाजू घेऊन चालायची गरजच नव्हती त्यांनी, तोच त्यांनी पाळला एक संयम. कसं आहे की जे घडायचे ते घडू द्यायचं, पण आपली प्रतिमा बिघडू नाही द्यायची. याला फार मोठं कौशल्य लागतं. ते शरद पवारांकडे होतं पूर्वी, ते शरद पवारांकडे होतं की सगळं आपणच घडवायचं आणि त्यांनी नामानिराळं राहायचं. मी त्याला वाईट मानत नाही, ते कला आहे ती, ती कला शरद पवारांकडून देखील यांनी शिकलेली आहे असं मी उलट त्यांना कॉम्प्लिमेंट देईन की सगळं घडवून आणायचं आपल्या विविध संस्था, संघटना, चळवळी, आंदोलनं याच्यामधून. आणखी एक गोष्ट त्यांनी केली की या सगळ्या याच्यामध्ये टार्गेट ते होऊ नयेत याची काळजी घेण्याकरता त्यांनी मुळामध्ये संघाने संघाचा एक हिंदुत्ववादी युवा चेहरा म्हणून ज्या नितेश राणेला पुढे केलं होतं त्याला त्यांनी संपूर्ण या हिंदूंच्या धर्मयुद्धाचा धर्मवीर किंवा धर्मयोद्धा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्याची संधी दिली. जो मीडिया फडणवीसांना अनुकूल आहे हे आपल्याला निश्चित माहिती आहे, त्यांचा अंकित आहे. गोदी मीडिया जसा राष्ट्रीय पातळीवर आहे तसा इथेही देवेंद्र मीडिया आहे महाराष्ट्रात. तो सगळा देवेंद्र मीडिया तुम्हाला दिसेल नितेशच्या मागे खंबीरपणे उभा आहे. ज्या संघटनांवर प्रभाव आहे देवेंद्र फडणवीसांच्या त्या सगळ्या संघटना नितेशला नेतृत्व देऊन गावोगावी त्यांनी लव जिहाद विरुद्ध मोर्चे काढले. लव जिहादचे मोर्चे ही सुरुवात होती, नुसती सुरुवात होती आंदोलनात्मक. आता गावोगावी ठिकठिकाणी, आता मी डोंबिवलीची एक सभा टी व्हीवर बघत होतो, त्याच्यामध्ये मुसलमानांच्या दुकानात जाऊ नका, मुसलमानांच्या रिक्षात बसू नका, असं व्यापक म्हणजे कुठला संबंधच तुम्ही त्यांच्याशी ठेवू नका अशा तऱ्हेचं आव्हान जाहीरपणे केलं जात होतं, पोलीस असताना केलं जात होतं.
आणि अर्थातच पोलिसांना इन्स्ट्रक्शन नसत्या तर या याच्या मुद्द्यावर राष्ट्रद्रोहाचे किंवा जाती वैमनस्य पसरवल्याचे खटले झाले असते की नाही त्यांच्यावर? ते नाही झाले. याचं कारण असं आहे की फडणवीसांनी त्यांची कवचकुंडलं ही नितेश राणेला दिलेली आहेत, म्हणून तो बोलतो, त्याच्याविरुद्ध राजीनामा घ्या म्हणतात कोणी, काही करत नाही, करणारही नाही. कारण तो त्यांना जे स्वतःला बोलायला अवघड आहे, अशक्य आहे मुख्यमंत्री म्हणून, ते नितेश राणे बोलतोय. मी नितेश राणेकडे नितेश राणे बोलतोय म्हणून बघतच नाही, मी देवेंद्र फडणवीस त्याच्या मुखातून बोलतायत असं समजतो. म्हणजे खरंच चुकीची उपमा आहे ती देणं. नितेश माझा मित्र आहे बिचारा, उगाच अपसेट होईल, तो म्हणाल काय माझी बाकी स्तुती करता आणि हे काय बोललो. पण ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडातून वेद वदवले, तसंच फडणवीस नावाच्या ज्ञानेश्वरांनी नितेश नावाच्या रेड्याच्या तोंडून वेद वदवले धार्मिक याचे, असं म्हटलं तर गैर होणार नाही. पण ते गैर एवढा करताय की नितेश आपला मित्र आहे, तो प्रामाणिकपणे याच्यात उतरलाय, त्यामुळे आपण ती उपमा वापरूया नकोया. हे जमलं तर काढून टाका रे. तर नितेश राणेला त्यांनी पुढे केलं आहे, त्यामुळे सगळा फोकस जो झाला आहे विरोधकांचा तो नितेशवर झाला आहे, यांच्यावर नाही झालेला. हे मी अलिप्त आहे, तटस्थ आहे, न धरी शस्त्र करी, मी काहीच करत नाही आहे, पण गोष्टी सांगेन युक्तीच्या चार लोकांना करतायत, त्याचा फार भाव होत नाही. फडणवीसांचं खरंच मनापासून ज्याचं ज्याचं हिंदू धर्मावर प्रेम आहे, ज्याला ज्याला हिंदू धर्म संकटात आहे असं वाटतं, त्या प्रत्येकाने मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. मी तो म्हणतो त्यांना पत्र पाठवा, सगळ्यांनी लाखोच्या संख्येने पत्र पाठवा आणि सांगा की देवेंद्रजी तुमच्यामध्ये आम्हाला दोन हजार दोनचे मोदी दिसत आहेत, आत्ता गेल्या दोन तीन वर्षामधले आदित्यनाथ दिसत आहेत, साक्षात भगवान श्रीकृष्णांचा देखील उपदेश तुम्ही पाळताय, इतकं तुमचं सगळं जे धाडस साहस आहे. लोक असं म्हणत होते की उत्तर प्रदेश हे पहिलं हिंदू राज्य होईल, ते पंतप्रधान झाल्यावर हिंदू राष्ट्र होईल का नाही याची चर्चा चालूच आहे. पण मला असं वाटतंय असं प्रत्येकाने लिहिलं पाहिजे फडणवीसांना की पहिलं हिंदू राज्य उत्तर प्रदेश नाही, महाराष्ट्र होईल, आणि ते तुमच्यासारख्या एका प्रवर्तकाच्या नियंत्याच्या, तुम्ही महाराष्ट्राची नियती आहात आणि म्हणून पहिलं हिंदू राज्य करण्याचं कदाचित श्रेय तुम्हाला मिळू शकेल. पण मग जर तसं असेल तर पाच वर्ष तुम्हाला सत्तेवर राहावं लागेल, किमान पुढली पाच वर्ष, हेही तितकंच खरं आहे. आणि अजितदादांसारखे जे तुमच्याशी नकारात्मक भूमिका घेणार आहेत त्यांना दूर करणं हे देखील तुमच्या हिंदुत्वाला उजाळा देणारं ठरेल. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचे अभिनंदन, शुभेच्छा आणि नितेश राणेलाही असाच तू देवेंद्र फडणवीस सांगतायत त्याप्रमाणे चालत राहा, स्वतःचं डोकं चालवू नको. साक्षात श्रीकृष्णासारखा एक अवतारी बुद्धिदाता तुला भेटलेला आहे, त्याच्याच इशाऱ्यावर आणि त्याच्याच सांगण्यावर वाप, स्वतःचं वापरू नको डोकं, एवढीच तुला सूचना. धन्यवाद.